अ, मी विजय प्रकाश टोने, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके, तुमचं गाव कोणतं?
अ, जुनोनीजवळ येते कारंडेवाडी म्हणून छोटं गाव आहे.
करंडेवाडी. आणि किती झाडं आहेत तुमचे?
साडेतीन हजार झाड आहेत.
छोट्या गावामध्ये साडेतीन हजार झाडं आहेत तुमचे. गुड.
हो आहे.
<laughs> किती वर्षाची झाडं आहेत?
अ, झाडं दोन वर्षापासून बारा वर्षापर्यंतची आहेत.
दोन वर्षापासून बारा वर्षापर्यंतचे वेगवेगळे प्लॉट आहेत तुमचे, बरोबर?
हां हां.
ओके. आता विजूभाई, तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देतो.
आपण अ, तेलाच्या वातावरणामध्ये अ, अ, इतर फवारणी, अन्नद्रव्याच्या फवारणी टाळतो. जर Kausamaxची फवारणी घ्यायची असेल तर ती कशी घेतली पाहिजे, कोणत्या वेळेस?
ओके, तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे,
हो, ट्रेनिंग केलं की.
बरोबर? तर आता तेलकट डाग कंट्रोल करायचा असेल तर सगळ्यात पहिलं आपण नायट्रेट नायट्रोजनची फवारणी शंभर टक्के टाळतोय.
ओके.
इतर ज्या काही फवारण्या आपल्या आहेत या फवारण्या पण आपण शंभर टक्के टाळतो. सायंकाळी
हां.
कोणताही झिरो बावन्न चौतीस असेल किंवा कोणताही विद्राव्य खत, मायक्रोन्यूट्रियंट, पीजीआर ज्याला आपण टॉनिक म्हणतो, हे सगळं आपण टाळतो. फवारण्या बंदच करा मी असं म्हणत असतो. ज्या फवारणीमध्ये तुमचं तेलकट डागाचं प्रोडक्ट नाहीये त्या फवारण्या आपण शंभर टक्के टाळल्या पाहिजे. परंतु अशी काही अवस्था राहते की ज्या अवस्थेमध्ये आपल्याला Kausamax, जसं त्याच्यामध्ये सिलिकॉन बरोबर तुमचे मॅग्नेशियम आहे, झिंक आहे, बोरॉन आहे, कॅल्शियम आहे, हे सगळे अन्नद्रव्य त्याला मिळत असतात आणि आपल्याला कळीची लांबी मिळण्यासाठी, साल मऊ होण्यासाठी, चांगली साईज मिळण्यासाठी ते प्रोडक्ट काम करतात, तर ते आपल्याला घ्यावं लागतं.
हो.
तर अशा काळामध्ये Kausamaxची फवारणी दोन मिली प्रति लिटर, त्याबरोबर स्टिकर सुद्धा घ्यायचं नाही, फक्त एकटं Kausamax तुम्हाला सकाळी घ्यायचं आहे. जेवढं सकाळी तुम्ही लवकर घ्याल, थंड वातावरणामध्ये घ्याल तेवढं चालेल, पण उन्हामध्ये किंवा सायंकाळी घ्यायचं नाहीये, कारण सायंकाळी घेताना दिवसभर झाड तापलेलं राहतं आणि मग उष्ण आणि दमट वातावरण आपल्या झाडावरती होतं आणि रात्रभर जर कधी पानं ओले राहिले तर तेलकट डाग तिथे ऍक्टिव्ह होऊ शकतो आणि तो तेलकट डाग आपल्या इथं वाढू शकतो. म्हणून सकाळी तुम्ही ती फवारणी घ्यायची आहे.
मायक्रोसिलच्या दोन फवारणीतलं अंतर किती असावं?
उन्हाळा जर असेल तर पंधरा दिवसाचं ते एकवीस दिवसाचं अंतर असलं पाहिजे. सनबर्नसाठी जर तुम्ही केओलिन घेत असाल त्याच्या माध्यमातून तर पंधरा दिवस ते एकवीस दिवस हे अंतर असावं. पण जर तुम्ही कव्हर केलेलं असेल, वर्ण कव्हर असेल किंवा पेपर लावलेला असेल किंवा बॅगा घातलेल्या असतील तर मग तुम्हाला नाही घेतलं तरी चालेल.
नाही नाही.
तो प्रश्न नाही सर, मायक्रोसिल्ड आपलं हायड्रोजन पेरॉक्साईड.
मायक्रोशिल्ड बोलले तुम्ही, ओके. मायक्रोशिल्डच्या दोन फवारण्यांमध्ये अंतर दहा दिवसाच्या आतमध्ये नसावं, दहा दिवसाच्या वरती ते अंतर असावं. आणि ऍक्च्युली ते घेतलं एका पाठोपाठ एक, जे दोन ब्रँड मी रिकमेंड करतो, हुआस आणि मायक्रोशिल्ड, हे दोन्ही पण ब्रँड एकदम माणसाला पण सुरक्षित आहे आणि पिकाला पण सुरक्षित आहे. परंतु कॉस्ट इफेक्टिव्ह जी स्ट्रॅटेजी आपण बनवलेली आहे ती दहा दिवसाची आहे. म्हणजे मायक्रोशिल्ड, त्याच्यानंतर एक दिवस काही नाही, कोणतं पण केमिकल, पुन्हा चार दिवस काही नाही, पुन्हा मायक्रो ऑर्गॅनिझम, आणि मग पुन्हा घ्यायचं असेल तर चार दिवसानंतर, असं दहा दिवसाचं ते शेड्यूल आहे तीन फवारण्यांचं. तर ती तुम्ही तेलकट डागासाठी किंवा इतर कोणते रोग असेल तर त्याच्यासाठी वापरू शकता.
आणि वाऱ्याचा प्रतिबंध करण्यासाठी श- बागाच्या सभोवताली कोणती कोणती पिकं लावली पाहिजे?
आता एकदमच लवकर वाढणारं लावायचं असेल तर तुम्ही मका लावू शकता.
नाही, जास्त दिवस टिकलं
नाही कळालं काय?
जास्त दिवस टिकलं पाहिजे ते पीक, पाच वर्ष दहा वर्ष असं.
हा, पाच वर्ष दहा वर्ष टिकणार बकान माहिती तुम्हाला, ज्याला मिलियाडोबिया म्हणतात, ते पण तुम्ही लावू शकता. त्याला पण चांगल्या मोठ्या प्रमाणावरती पाला राहतो वरती. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्याला तुम्ही लवकर वाढवू शकता. त्याच्यानंतर सिसमचे जे झाडं आहेत, जर तुमची थोडी माती असेल, एकदमच तळी किंवा मुरुम एकदम वर नसेल, तर सिसमचे झाडं आहेत त्याची पण एकदम चांगली ताटी होते. त्याच्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही, निरगुडीचे झाडं तुम्हाला माहिती असेल, त्याची पण अप्रतिम ताटी तिथं होते.
हा.
आणि विंड ब्रेकसाठी पर्टिक्युलरली ती पण एक चांगल्या पद्धतीने लवकर वाढणार आणि पूर्ण हेज तयार करते, तर ते लावू शकता. त्याच्यावरती किडी पण येत नाही, खोडकिडा पण येत नाही त्याच्या लाकडाला, तर ते पण तुम्ही लावू शकता.
आणि शेवटचा प्रश्न, चिकटा कंट्रोल नाही झाला चिकटा झाडावरती, डाळिंबावरती.
चिकटा म्हणजे मावा.
मावा कमी झालाय पण चिकटा आहे झाडावरती अजून.
आता स्टेज कोणती आहे आपली?
रेस्ट पिरियडला बाग आहे, मृग भारता मृग भारला धरणार आहे.
मृग बाहेर धरणार आहे. तर चिकटा का येतो हे तुम्हाला मी ट्रेनिंग मध्ये सांगितलेलं आहे की आपल्या झाडामध्ये कार्बन आणि नायट्रोजन हे दोन्ही पण असतात.
हा.
ज्यावेळेस कार्बन जास्त होतो, कार्बोहायड्रेट ज्याला आपण म्हणतो ते जास्त होतं, तेव्हा झाड मादीकळीच्या रूपाने बाहेर टाकतं. आणि जेव्हा नत्र झाडामध्ये जास्त होतं, दिलं नाही तरी जे अठ्याहत्तर टक्के नत्र वातावरणामध्ये आहे ते झाडाला मिळत राहतं. त्यामुळं झाडाच्या कोवळ्या पानाच्या टोकांमधनं एकदम बारीक असे थेंब थेंब बाहेर येत राहतात, जे चिकट असतात आणि जिभेवर घेतले तर ते गोड लागतात. तर हे जे बाहेर पडणार आहे त्याच्यामुळे तुमची इथं तो चिकटा येत असतो. आता जर तुमची बाग या स्टेजला आणि तुम्हाला चिकटा जर नसेल तर तुम्ही Boratech M O नावाचं प्रोडक्ट आहे. हे बायो होरायझन नावाची कंपनी आहे स्पेनची, त्या कंपनीचे हे प्रोडक्ट येतात. एका लिटर पाण्याला सव्वा M L one point two five M L per litre घेऊन त्याची फवारणी करा. चार दिवसामध्ये चिकटा तुम्हाला नाही दिसणार आहे, परंतु तुम्हाला जास्त दिवस थांबता येणार नाहीये. नाही तर मग तुम्ही म्हणले की मी दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी पानगळ करणार आहे, तर याच्यातले न्यूट्रिएंट वाढल्यामुळं कदाचित बाग पाणी चालू असण्याच्या अवस्थेमध्ये मातीकळी बाहेर टाकू शकता. तुम्ही जर तानावर सोडणार असाल तर तुम्ही ह्याला याचा वापर करा, जे तुम्हाला कळी निघण्यासाठी पण मदत करेल पुढे.
ठीक आहे. Okay okay.
Viju भाऊ, तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळाले?
मिळाले.
ओके. ट्रेनिंग केल्यानंतर काय वाटतं शेती करताना?
जास्त प्रश्न येत नाहीत शेतीमध्ये.
आणि सोपी सोपी वाटते, चला आता हे काम झालं की हे करायचंय, एक शेड्यूल आपलं आपलं स्वतःच बनतं.
कमी. हो हो हो. हो हो हो.
येस, चलो विजू भाऊ, thank you so much.